Sindhu reporter live आयोजित आणि तनिष्का काजू फॅक्टरी पुरस्कृत गणपती सजावट स्पर्धा दोन हजार एकोणीस या आमच्या स्पर्धेला चांगला प्रतिसाद लाभत आहे. आमचे वाचक, जाहिरातदार, हितचिंतक यांच्याकडूनही भरभरून प्रतिसाद मिळत असल्यामुळेच ही स्पर्धा आम्ही अधिक जोमाने करीत आहोत. म्हणूनच आपणही लवकरच सहभागी होण्यासाठी प्रवेश फी भरून आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस नव्याण्णव नव्वद तसेच सत्याहत्तर अडतीस बारा चोपन्न बत्तीस तसेच सत्तर सहासष्ट सदुसष्ट एक्केचाळीस एक. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी W W W Sindhu reporter live या वेबसाईटला भेट द्या आणि आमचे चॅनल सबस्क्राईब.
गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संपदा शिवाजी राणे, माजी उपनगराध्यक्षा तथा गटनेत्या, नगरपंचायत वाभवे वैभववाडी आणि श्री शिवाजी राणे, सामाजिक कार्यकर्ते, वैभववाडी.